देवानंद पवार, गोविंद शर्मा, आबा अटकळे, विजय पाटील, आकाश सोनवणे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. पुसेगावचा हात वरती कर की आकाश सोनवणे कुठं आहे? टाळ्या करा की जरा आकाश सोनवणेसाठी. अहो बरीच पोरं पुसेगावचा प्रसाद घेऊन झाली, पण या पुसेगावच्या पट्ट्यानं या नाव केलं गावाचं. गौरव रायसिंग जाधव विश्वास यांच्या वतीनं 1000 रुपये आलेला आहे. 1000 रुपये. 2 मिनिटं. या कुस्तीला पंच म्हणून राजेंद्र कनसे आप्पा आत या, राजेंद्र कनसे आत या.
असा वय कोपू ही ठेवू दे की का कोपूर.
इंटरनॅशनल मेडलिस्ट सह्याद्री आलाय का विजय पाटील? अंकुश भाऊ यांच्या वतीनं आबा सुळे यांच्या चिरंजीवला 500 रुपये. ट्रस्टी मान्य बाळासाहेब जाधव आत या. रणधीर सुभाषराव जाधव आहेत बघा. बाळासाहेब आल्यात. मान्य बाळासाहेब जाधव कुस्तीतलं एक दर्दी व्यक्तिमत्व. पुसेगावचे सुपुत्र, API police खात्याचे एक डॅशिंग अधिकारी PI Pankaj Giri साहेब इथं उपस्थित होत आहेत तिथं.